जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल. जप तीर्थ हेची नाम, जप व्रता हेची नेम, ऐसे धरोनिया प्रेम तोची भक्त तरेल. आज आषाढी एकादशी निमित्त तुम्हाला विठुरायाचा नाम जप करण्याचा महत्त्व सांगणार आहे. चला तर, आषाढी एकादशी हिलाच देवशयनी एकादशी म्हणतात. भक्तीचा पताका घेऊन संपूर्ण महाराष्ट्र नादमय होतो. त्या विठ्ठलाला भेटण्यास चला तर विठ्ठलाचा नामाचा महिमा मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला एक छोटीशी एक्सरसाइज करता करता विठ्ठल नामजप करायचा आहे. त्याच्यानी आपलं सॉरी त्याच्यामुळे आपल्याला हृदयविकार व श्वासाचे आजार कमी होतात. चला तर मी तुम्हाला आज ती एक्सरसाइज सांगणार आहे. आपल्याला आपले दोन्ही हात कमरेवर ठेवायचे आहेत व विठ्ठल नाम जप करत उड्या मारायच्या आहेत. विठ्ठल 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 विठ्ठल. हे केल्यामुळे आपल्याला हृदयविकाराचा आजार व श्वासाचे आजार होत नाही, ते दूर पळून जातात. चला तर आपण एक छोटासा विठ्ठलाचा नामजप करणार आहोत. जर तुमच्याकडे टाळ नसेल तर तुम्ही टाळ्या वाजवत सुद्धा विठूचा नामजप करू शकता. त्याच्याने सुद्धा तुमची श्वासाची व हृदयाची प्रकृती वाढू शकते. चला तर विठ्ठल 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 श्री हरी विठ्ठल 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 श्री हरी विठ्ठल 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 श्री हरी विठ्ठल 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 श्री हरी विठ्ठल. आता आपल्याला खरोखरच पंढरपूरला जायचा आनंद भेटणार आहे. चला तर माझ्यासोबत एक भजनाची ओळ म्हणूयात. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा लोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा लोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी नाव मांडिला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा लोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा लोविला. धन्यवाद. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल.